भारत आणि पाकिस्तानच्या डी जी एम ओमध्ये आज कोणतीही चर्चा नियोजित नाही. अठरा मेला युद्धविराम संपत असल्याचं वृत्त निराधार. युद्धविराम सुरूच राहणार, लष्करानं केलं स्पष्ट. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केलेल्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ लावण्यात आल्याचं सांगत ऑपरेशन सिंदूरपूर्वी पाकिस्तानला माहिती दिल्याचा काँग्रेसचा आरोप परराष्ट्र मंत्रालयानं फेटाळला. सात बहुपक्षीय शिष्टमंडळं विविध देशांना भेटी देऊन ऑपरेशन सिंदूरचं यश आणि दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका करणार स्पष्ट. शिष्टमंडळातील सदस्यांची नावं जाहीर. एक राष्ट्र, एक कृषी आणि एक टीम या त्रिसूत्रीमुळे कृषी संशोधन शेतकऱ्याच्या बांधावरूनही होईल. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नागपूर इथं व्यक्त केला विश्वास. राज्यात ठिकठिकाणी तिरंगा यात्रा. पाकिस्तानला धडा शिकवून भारतीय सैन्यानं सामर्थ्यासोबतच आत्मनिर्भर भारत अभियानाची शक्ती जगाला दाखवून दिली. नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. तांत्रिक बिघाडामुळे भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोची एकशे एकावी मोहीम अयशस्वी. मोहिमेचे दोन टप्पे यशस्वी झाल्यानंतर तिसऱ्या टप्प्यात बिघाड. नवे पोप लिओ चौदा यांनी आज व्हॅटिकनमधील सेंट पीटर स्क्वेअर इथं घेतली शपथ. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांच्यासह जगभरातील अनेक नेते सोहळ्यासाठी उपस्थित. हैदराबादमध्ये चारमिनार परिसरात गुलजार हाऊस इमारतीला लागलेल्या आगीत सतरा जणांचा मृत्यू. आणि सोलापुरात अक्कलकोट रस्त्यावरील एम I D सीमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल मिलमध्ये लागलेल्या आगीत तीन कामगारांचा होरपळून मृत्यू.